श्री पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन कैलासवासी भास्करअप्पा गायकवाड यांच्या पुण्यतिथी निमित्त गोपाळपूर येथील मातोश्री वृद्धाश्रम येथे अन्नदान करण्यात आले. यावेळी विविध क्षेत्रातील विविध मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर यावेळी पंढरपूर पंचायत समितीचे माजी सभापती दिलीप गुरव यांनी आप्पांविषयी संपूर्ण माहिती सांगितली. त्यांनी पंढरपूर तालुक्यातील गोरगरीब नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आप्पा नेहमीच अग्रेसर होते. तर त्यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये पांडुरंग सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांना चांगल्या प्रकारे दर देण्याचाही प्रयत्न केला. अशा ह्या थोर व्यक्तीसाठी आपण गोपाळपूर येथील मातोश्री वृद्धाश्रम येथे अन्नदान करत असल्याचे त्यावेळी सांगितले.